महाडमध्ये एका बिल्डिंगच्या स्लॅबचा भाग कोसळून महिला जखमी, जखमी महिलेवरती खाजगी रुग्णालयात उपचार सुरू. तारिक गार्डनची पुनरावृत्ती होण्याअगोदरच प्रशासनाने लक्ष द्यावे, तिरुपती कॉम्प्लेक्सच्या सोसायटीच्या सदस्यांची मागणी.
महाड एस टी स्टँड परिसरातील तिरुपती कॉम्प्लेक्समधील एका फ्लॅटच्या बेडरूममधील स्लॅबचा मोठा भाग कोसळून महिला जखमी झाली. बद्रेझा अब्दुल दुस्ते असे या जखमी महिलेचे नाव असून तिच्यावर महाडमधील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सुदैवाने दुस्ते कुटुंब या अपघातातून बचावले. सदर दुर्घटना गुरुवारी रात्री घडली. इमारतीला अनेक ठिकाणी तडे गेले असल्याबाबत दुस्ते यांच्यासह इतर रहिवाशांनी सोसायटी आणि नगरपालिकेकडे तक्रार केली. नगरपालिकेने इमारतीचे ऑडिट करून घेण्याच्या सूचना देखील सोसायटीला केल्या असल्याची माहिती दुस्ते यांनी दिली. महाड नगरपालिका आणि तिरुपती कॉम्प्लेक्स रहिवासी सोसायटी यांची दखल घ्यावी आणि महाडमध्ये पुन्हा तारिक गार्डन दुर्घटनेची पुनरावृत्ती होऊ नये अशी मागणी अब्दुल दुस्ते यांनी केली. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
प्रथम माझं नाव अब्दुल रऊफ अब्दुल रज्जाक दुस्ते आहे. माझी मी गव्हर्मेंट सर्वंट आहे आणि माझं वय पन्ना पंच पंचावन्न आहे. तर काल रात्री म्हणजे पावणे नऊ वाजता जेवल्यानंतर आम्ही आमचे मॅडम रूममध्ये जाऊन बसले होत्या. तर त्या वेळेत अचानक पूर्ण स्लॅब त्यांच्या अंगावर पडला. त्यामध्ये त्यांचं डोकं हे झालं आहे, फाटलेलं आहे, खांद्यावर लागलेलं आहे आणि त्या बेशुद्ध झाल्या. तसेच माझी मुलगी थोडक्यात वाचली, नाही तर तिला पण अपघात काय ना काय तर अपघात झाला असता, कारण ती दरवाजामध्ये जात होती आतमध्ये रूममध्ये आणि तो स्लॅब कोसळला खाली. म्हणजे ईश्वराची खूप खूप कृपा आहे की त्यांनी जे जीव वाच वाचवले आमचे. आणि याच्याबाबत मी आमच्या सोसायटीकडे एक दोन हजार एकोणीस एकोणीसमध्ये एक पहिला तक्रारी अर्ज दिलेला आहे. ते सर्व विंग मिळून दिलेले आहे आम्ही की तुमच्या आमच्या स्लॅबचं प हे टाकीचे ओव्हरफ्लोचे पाणी स्लॅबवर पडून ते वाहतं आणि त्यामुळे तो पाणी आतमध्ये रिसतो आणि त्यामुळे पूर्ण स्लॅब क कमकुवत झाला आणि त्यामध्ये स्टील आहे तो पूर्णपणे गंजलेला आहे. ते हे असं मी त्यांच्या निदर्शन आणून देऊन सोडा सोसायटीच्या लेखी तक्रारी अर्ज केलं. मी स्वतः किती वेळा लेखी अर्ज दिलेले आहेत, त्या कॉपी माझ्याकडे आहेत ओसी, हां ते तुम्हाला दाखवू शकता. त्यानंतर सोसायटी त्याकडे दुर्लक्ष करत राहिली, काही त्याचा माझा हे ऐकण्यात आलं नाही, काय माझ्या तक्रारी अर्ज काय त्याने हे केलं तर केले नाही त्यांनी. तर शेवटी मी नाईलाजीने पुन्हा नगरपालिकेतला एक अर्ज दिला. तर नगरपालिकेने तो अर्ज दिल्यानंतर त्यांना नोटीस पाठवली सोसायटीला की तुम्ही पंधरा दिवसानंतर त्या ते येऊन पाहणी करून गेले. पाहणी कर केल्यानंतर त्यांच्या पण निदर्शन आले की इमारत धोकादायक आहे असं त्याच्यात उल्लेख आहे त्याच्यामध्ये नोटिसामध्ये. परंतु त्याला त्याला पण त्या सोसायटीवाल्याने कानाडोळा केलं, त्यावर काय लक्षच दिलेलं नाही. आणि हे अर्ज जे आहे मी एकटा न करता आमच्या सोसायटीमध्ये तीन व्यक्तींनी हे अर्ज तक्रारी अर्ज दिलेले आहेत. एक आहेत मी एक स्वतः आहे, त्यानंतर बी विंगमध्ये एक मोहिते मॅडम आहेत, सी विंगमध्ये एक निवृत्त पी एस I More साहेब आहेत. त्याने असे तिघांनी आम्ही तक्रारी अर्ज दिलेत, पण त्यांनी काहीच त्याबाबत दखल घेतली नाही. ह्याच्यासाठी पूर्णपणे सोसायटी जबाबदार आहे. कारण मागे असेच घटना एक झालेली महाडमध्ये झालेली आहे ता तारीख गार्डनची, ते अशी पुन्हा दुसरी कुठली घटना होऊ नये यासाठी आमची आता विनंती आहे शासनाला की आम्हाला न्याय मिळावा आणि सोसायटीचे जे यामध्ये हलगर्जीपणा पर करत होते त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी. कालपासून आम्ही हे रक्त बंबोलीत झालेले आहेत, आमच्या मॅडम होत्या, तर त्या अजून तसंच रक्त पडल्या. सव्वा दोन वाजलेले आता सोळा तारखेचे, आणि रात्री घटना घडलेली आहे पावणे नऊ वाजता. अजूनही पोलीस काही पंचनाम्याला आलेले नाही आहे, तरी आम्हाला याची न्याय मिळावे.